तिथे एमडी विकला जात होता, तिथे गांजा विकला जात होता आणि तिथे चॉपर घेतलेले पोरं असे रस्त्यात बसलेले असतात. आणि तुम्हाला जातीशी जबाबदारी सांगतो, तिथल्या मुली घेऊन जाता आणि रात्री संध्याकाळी आणून फेकून देतास तिथे.
आपण जर कॉलेज सारख्या भागात गेलो तर अक्षरशः दोनशे तीनशे प्रायव्हसी कॅफे तर राजरोसपणे हुक्का भेटतो, प्रोटेक्शन विकलं जातं आणि कॅफेमध्ये दोनशे रुपये तास दोन कपल लोक बसतात आणि जे कपल आहे ते सर्व अल्पवयीन मुलं मुली आहेत.
सव्वीस कॅफे परत चालू झालेले, गावागावामध्ये हुक्का पार्लर आहेत, जागोजागी ते विकले जात आहेत. आणि गल्ली बोळामध्ये हा तरुण रिक्षावाला रिक्षा चालवत नाहीये, तो तिथे पाकिट विकतोय, गांजा विकतोय, आपण बोलतो चावम्याव विकतोय.
पहिले आयकॉन स्वामी विवेकानंद, बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज ज्या महापुरुष होते, आता ते आयडॉल राहिलेले नाहीयेत, ते आयकॉन नाही राहिलेले. आयकॉन आता यांचे ते बॅनरवरती जे आदरस्तंभ मार्गदर्शक भाई लोक जे असतात तीनशे दोनशे आरोपी, ते यांच्या तरुण पिढीचे आयडॉल झालेले आहेत.
nashik शहरामध्ये गुन्हेगारी अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. म्हणजे खून, दरोडे, घरात जाऊन लुटणं यासारख्या घटना जणू काही नाशिककरांसाठी आता कॉमन होऊ लागलेल्या आहेत. चेन स्नॅचिंग करणाऱ्यांची जी मजल आहे ती थेट आता घरात जाऊन महिलेची चेन ओढण्यापर्यंत. एवढंच नव्हे तर कालच्या सुमारास पोलीस आयुक्त आहेत संदीप कर्णिक, त्यांच्या घराच्या जवळच एक घरफोडी झालेली आहे. हत्याचं जे सत्र आहे ते थांबायचं नाव घेना आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की नाशिककर जे आहे ते दहशत दहशतीच्या वातावरणात आहे. गुन्हेगार गुन्हा करतो, जेलमधनं बाहेर येताना त्याचा रील बनवला जातो, सोशल मीडियावर ते व्हायरल होतो. nashik जिल्हा गुन्हेगारांचा बालेकिल्ला असं स्लग त्याला दिला जातो, अशी वाक्य त्या याच्यामध्ये असतं. ह्यावर खरं तर पोलिसांच्या या भूमिकेवर किंवा कठोर कारवाई न करण्याच्या भूमिकेवर आता नाशिककरांचा मोठा रोष खरं तर या ठिकाणी पाहायला मिळतोय. पोलीस देखील रस्त्यावर उतरतायत, जे दारू पितायत रस्त्यावर काही धुडगूस घालतायत, त्यांची धिंड काढताय. मात्र धिंड काढून हे गुन्हे कमी होणार आहेत का, की त्या गुन्हेगारांची अजून जी एखाद्यावर जो दादागिरी करायचा प्रकार आहे तो वाढणार आहे, हे अत्यंत महत्वाचं आहे. याबाबत नाशिककरांना काय वाटतं हेच आपण आज जाणून घेणार आहोत. राजाभाऊ, nashik शहरामध्ये जसं काय खून हा आता कॉमन पॅटर्न झालेला आहे, म्हणजे गोळीबार करणं, चेन स्नॅचिंग करणं, ह्या वेगवेगळ्या गुन्ह्यांनी आता नाशिकची जी प्रतिमा आहे ती अत्यंत मलिन होऊ लागलेली आहे. अगदी काही दिवसातच कुंभमेळा येऊन ठेपलेला आहे. शहरामध्ये दहा महिन्या जवळपास पंचेचाळीस हत्याचे प्रकार या ठिकाणी समोर आलेले आहे. आज तर आश्चर्य म्हणावं लागेल का काल एका मुलाने आईवर वार केले आणि आज सकाळच्या सुमारास एका इसमाची उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हत्या झाली. काय वाटतं तुम्हाला एकंदरीत nashik शहराच्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर या परिस्थितीवर?
या परिस्थितीला जबाबदार कोण? या परिस्थितीला आजची राजकीय व्यवस्था जबाबदार आहे.
म्हणजे स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी गुन्हेगारांना प्रतिष्ठा मिळवून देण्याचं काम या शहरातल्या, या महाराष्ट्रातल्या राजकारण्यांनी केलं आणि गुन्हेगारांना प्रतिष्ठा देऊन गुन्हेगारांना खतपाणी घातलं आणि त्याचा परिपाक हा झालेला आहे. गुन्हेगारांना यांनी ठेकेदार बनवलं. गुन्हेगारांना या व्यवस्थेतल्या सर्व ज्या व्यवस्था आहे सो याच्या का सेवेच्या, त्या गुन्हेगारांच्या ताब्यात दिल्या आणि त्याच्यातून पैशातून पैसा, पैशातून पैसा, आणि आता गुन्हेगारच सत्ता हातात घेऊ पाहताय आणि त्यासाठी ते खुनासारखे प्रकार सुद्धा करतायत. बरं, हे खुना करणार कोण आहे? इतकी मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी आहे, इथे शिक्षण नाहीये, रोजगार नाहीये, कामधंदा नाहीये, आणि मग याच्यावर हा बेकार युवकाचा ताबा ही गुन्हेगार प्रवृत्तीत हे राजकीय लोक घेतायत आणि या झुंडीच्या झुंडी या शहरामध्ये आज ड्रग असेल, एम डी सारखे प्रकार असतील किंवा गांजा, अफू, भांग, चरस या व्यवस्था यांनी ताब्यात घेतल्या आणि राजरोसपणे कोणताही काम न धंदा करता जास्त पैसे मिळणाऱ्या या हा उद्योग, या उद्योगाला एक प्रतिष्ठा मिळाली. हा बेरोजगार तरुण त्याच्याकडे आकर्षित केला गेला आणि हे शहर संपूर्णपणे ड्रग्सचं शहर केलं, हे व्यसना व्यसन व्यसनाचं शहर केलं. आज इथे गल्लीबोळामध्ये हे कॅफे बंद केलेले कॅफे सव्वीस कोणाचे आहेत ते? का नावं जाहीर करत नाही तुम्ही? सव्वीस कॅफे परत चालू झालेले, गावागावामध्ये हुक्का पार्लर आहेत, जागोजागी ते विकले जात आहेत आणि गल्लीबोळामध्ये हा तरुण रिक्षावाला रिक्षा चालवत नाहीये, तो तिथे पाकिटं विकतोय, गांजा विकतोय, आपण करतो चावम्याव विकतोय, गोगो विकतोय, व्हाईटनर विकतोय आणि याच्यात हा तरुण बर्बाद झालेला आहे. आणि यांना फक्त जिंदाबाद मुर्दाबाद करणारे एक टोळे आपल्या पाठीमागे फिरवायचे आहे. यांना त्यांना रोजगार द्यायचा नाही, शिक्षण द्यायचं नाही, यांना कामधंदा द्यायचा नाही, यांना काही चांगलं शिकवायचं नाही. यांच्याकडे आयडिओलॉजी नाहीये, आयडिओलॉजी दाखवता वेगळी आहे. आपल्या डोक्यामध्ये कुठे धर्माचं विष कालवायचं आणि त्या विषाच्या गावाखाली फक्त या झुंडी फिरवायच्या आणि आपला मत फक्त राजकीय साधून घ्यायचा आणि सत्ता काबीज करायचा आणि सत्तेतून पैसा मिळवायचा. या हेतूनच या गावामधली सर्व हे गाव बर्बाद करून टाकलं. सोन्यासारखं माझं हे गाव आज कुठेतरी बेसूर झालेलं आहे, बेवारस झालेलं आहे. इथं पालकमंत्री नाही, दत्तक घेणारा मुख्यमंत्री कुठे गेला आणि समजत नाही. उपमुख्यमंत्री येतो, खड्ड्याची चौकशी करतो, अरे मेले त्यांची चौकशी कर, हे खून का होत आहे, कोण आहे याला जबाबदार? आणि हे प्रत्येक पुढाऱ्याच्या होल्डिंगवर या गुन्हेगारांचे फोटो, त्यांचे वाढदिवस आणि वाढदिवस साजरा करणारे आणि ढोल वाजवणारे हे आज गणपतीच्या नावाखाली सुद्धा, नवरात्राच्या नावाखाली सुद्धा या गावातले जेवढे बेकायदेशीर होल्डिंग लागले त्या होल्डिंगवरचे जर फोटो पाहिले तर या आमदारां, खासदारांबरोबर आणि मंत्र्यांबरोबर आणि राजकीय पक्षांच्या नेत्यांबरोबर या गुन्हेगारांचे फोटो दिसले आणि यांना प्रतिष्ठा यांच्यामुळे मिळते आणि या प्रतिष्ठाच्या जोरावर या गावातला माणूस भयभीत होऊन गेला, यांच्या दहशतीत वावरतोय आणि तोला जीवन नकोस आलंय, गाव सोडू का तोंड जोडू अशी परिस्थिती या गावाची झालेली.
तुम्ही राजकीय गोष्टी करताय, खरं तर नाशिकमध्ये एक श्रेयवादावरनं एका युवकावर गोळीबार झाला, तर त्या दुसऱ्या बाजूला नांदूर नाका परिसरावर ज्या धोत्रे नावाचा युवकाची जी हत्या झाली त्याच्यामध्ये नगरसेवकाचा सहभाग आहे. आणि महत्वाची बाब म्हणजे हे दोन्ही नगरसेवक एक हत्येच्या कटमध्ये म्हणजे प्रयत्नामध्ये म्हणजे दुसऱ्याला संपवण्यासाठी श्रेयवादामुळे आणि एक तर हत्येच्या घटनेमध्ये भाजपचे दोन नगरसेवक.
भाजपचे यांना सत्ताच पाहिजे ना, सत्तेसाठी सर्व गुन्हेगार दहशत आपल्या ताब्यात ठेवायची आणि जनतेवर दहशत निर्माण करून या शहरातल्या जेवढ्या ह्या या हे शहरातले महापालिका ही संस्था आहे ना, या संस्था सर्व ओरबडून खाण्याचं चाललेलं आहे. इथे ठेके तपासा आहे, हे ठेके कोणाकडे आहे ते बघा आणि ते ठेकेदार असलेले कामाला असलेले पोरं आहे ते बघा. हे सर्व गुन्हेगार तुम्हाला सापडतील आणि त्या गुन्हेगारातून कोणत्या प्रकारचे टेंडरिंग न करता ताब्यात मिळवणं आणि ते नागवणं, लोकांनाही साफ करणं, जनतेचा पैसाही तिजोरी लुटून घेणं आणि त्या वारेमाप पैशाच्या ह्याच्यातून हव्यासापोटी एकमेकांची कुरघोडी करून ते आपली जी पाय मजबूत करणं, ताकद मजबूत करणं आणि लहान लहान बेरोजगार गरीब पोरांना व्यसनाच्या अधीन करून त्यांच्याकडनं या शहरामध्ये गुन्हे करून घेणं आणि आपलं वर्चस्व वाढवणं, ही परिस्थिती या देश शहरामध्ये झाली.
नक्कीच. खरं तर भोसले साहेब, तुम्ही वकील देखील आहात, तरुण वकील आहात, काय वाटतंय गुन्हेगारी जर मोठ्या प्रमाणात आहे, जवळपास जे पंचेचाळीस मर्डर झाले त्या साधारण अकरा मर्डरमध्ये अल्पवयीन मुलांचा मोठा सहभाग आहे, जवळपास सतरा अठरा अल्पवयीन मुलं आहेत.
जे अल्पवयीन मुलं आहेत त्यांना ऍक्च्युली त्यांचं वय अठरापेक्षा कमी असल्यामुळे कायद्याने त्यांच्यावर जी प्रभावीपणे कारवाई झाली पाहिजे ती कारवाई होत नाही आणि यांना लगेच जामीन भेटतो बाल सुधारणा गृहात गेल्यावरती. आणि होतं काय, हे बाहेर आले का यांना राजकीय पाठबळ भेटतं. राजकीय लोक जे आहेत गुन्हेगारी पार्श्वभूमीचे त्यांच्या अनुषंगाने यांच्याकडून गुन्हे करून ते गुन्हे गुन्हे करून घेतात. जे यांच्या आपशी दुश्मनी असते ते या बालगुन्हेगारांकडून काढल्या जाते. आणि हे बालगुन्हेगार जे आहे पूर्ण व्यसनाधीन झालेले. नाशिकमध्ये राजरोसपणे हुक्का पार्लर असेल, प्रायव्हसी कॅफे असतील, परत माझ्या मते बरेचसे बार आहेत जे इलिगल बार आहेत, पार्सल पॉईंट आपण ज्याला म्हणतो, जिथं दारू घेऊन जायची, लायसन नसतं त्या माणसाकडे, आपण दोनशे रुपये टेबल चार्जेस द्यायचे आणि दारू प्यायची. तर अशा गोष्टीमुळे या बालगुन्हेगारांना प्रोत्साहन भेटतंय. आपण जर कॉलेज सारख्या भागात गेलो तर अक्षरशः दोनशे तीनशे प्रायव्हसी कॅफेत तिथे राजरोसपणे हुक्का भेटतो, प्रोटेक्शन विकलं जातं आणि कॅफेमध्ये दोनशे रुपये तास घेऊन कपल लोक बसतात. आणि जे कपल आहे ते सर्व अल्पवयीन मुलं मुली आहेत. ती मुलगी हॉस्टेलला असते पंधरा सोळा वर्षाची, मुलगा पंधरा सोळा वर्षाचा असतो, त्यांना प्रायव्हसी भेटते, दोनशे रुपये घेतात आणि पोलीस देखील हप्ते घेऊन हे सर्व चालवतात. पोलिसांना कळत नाही का? पोलिसांना सर्व माहिती असते, पण काही पोलीस अधिकाऱ्यांची इच्छाशक्ती नसते आणि राजकीय दबाव असल्यामुळे पोलिसांना काम करता येत नाही. आता गृहमंत्री, मुख्यमंत्री यांना एवढंच सांगणं आहे का nashik तुम्ही जे दत्तक घेतलं होतं, तुम्ही nashik दत्तक घेतल्याप्रमाणे तुम्ही पालकमंत्री द्यायला पाहिजे होता, जे तुम्ही अजून पालकमंत्री दिलेलं नाही. आणि पालकमंत्री नसल्यामुळे इथे जे स्थानिक जे अधिकारी असतील त्यांच्यावरती पण काही त्यांना दबाव, त्यांच्यावरती पण त्यांना काही लक्ष ठेवता येत नाही. आणि पालकमंत्री तिढा असा आहे, नाशिकमध्ये नामांकित तीन चार लोकांना रस्सी केस चालू आहे आणि त्या रस्सी केसमुळे पालकमंत्री भेटत नाहीये आणि पालकमंत्री न भेटल्यामुळे अधिकाऱ्यांवर दबाव पण येत नाही. त्याच्यामुळे मला एवढंच सरकारला सांगणं आहे की आपण लवकरात लवकर पोलिसांना फ्री हँड देणं आणि जे काही आरोपी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी माझी पोलिसांना नम्र विनंती.
नक्कीच. वकील साहेब, एक दुसरी गोष्ट यामध्ये प्रामुख्यामध्ये जी लक्षात येते का सोशल मीडिया सोशल मीडियावर जे रील व्हायरल केले जातात यामध्ये गुन्हेगार येतात, टोळक्या घेऊन कोयता मिरवतात, त्यासोबतच वेगवेगळे डायलॉग्स याच्यावर दिलेले असतात. गुन्हेगारांचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा सारखे वेगवेगळे डायलॉग असतात. यामुळे पण एक कुठेतरी गुन्हेगारांना एक प्रवृत्ती मिळते.
नक्कीच नक्कीच. कायद्यामध्ये असं बघायला गेलं तर पब्लिक नॉईसच म्हणतो आपण, सार्वजनिक शांतता भंग. आता हे जे लोक असतात जेलच्या बाहेर यांचा एखादा गुन्हेगार आला का शंभर लोक शूटिंग काढून तयारच असतात. शूटिंग काढतात, आमचे भाऊ वापस आले, आमचे भाई परत आले, आणि त्या अनुषंगाने ते व्हायरल करतात. आणि ते व्हायरल केल्यावरती अजून तरुणांना प्रोत्साहन भेटतं. म्हणजे पहिली जसं साहेबांनी सांगितलं की पहिले आयकॉन स्वामी विवेकानंद, बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज ज्या महापुरुष होते, आता ते आयडॉल राहिलेले नाहीयेत, ते आयकॉन नाही राहिलेले. आयकॉन आता यांचे ते बॅनरवरती जे आदरस्तंभ मार्गदर्शक भाई लोक जे असतात तीनशे दोनशे आरोपी, ते यांच्या तरुण पिढीचे आयडॉल झालेले आहेत. सर्वप्रथम शासनाने जे जेलच्या बाहेर जे शूटिंग काढतात त्याला प्रतिबंध केला पाहिजे. आणि जे कोर्टमध्ये जेव्हा जेल पार्टी जे आरोपी आणतात, त्यांच्या मागे शंभर दोनशे लोक असतात. सायकल चोरीच्या गुन्ह्यामध्ये एखादा नॉर्मल मुलगा सायकल चोरीच्या गुन्ह्यामध्ये तो कोर्टामध्ये हजर करतात तरी त्याच्या मागे दोनशे लोक येतात. मग त्यामुळे त्याला प्रोत्साहन भेटतं का आपण जर फक्त सायकल चोरी दोनशे लोक येत आहे तर आपण मर्डर केल्यावर आपल्या मागे हजार लोक येतील. सगळ्यात पहिली गोष्ट ही शूटिंग जे काढणार यांच्यावर प्रतिबंध केला पाहिजे. नुसतं धिंड काढून काही होणार नाही. जेल पार्टी आणताना दोन कमांडो ठेवा, त्यांच्याकडे एके फोर्टी सेव्हन द्या आणि त्याच्यावर यांच्यावर दबाव आणा. काय करणार आहे हे पोलीस पार्टी जे आणतात हेच पैसे घेतात, त्यांच्याकडून शंभर दोनशे रुपये घेतात, त्यांना दारू प्यायला त्यांना गुटखा पुरवतात. त्याच्यामुळे सगळे व्यवस्था विकल्या गेलेली. आता जसं बघायला गेलं तर पोलिसांनी त्यांचं जे कायद्यामध्ये जे काम आहे त्यांना दिलेलं आहे, त्यांनी कायद्याप्रमाणे वागणं गरजेचं आहे. आता दहा टक्के अधिकारी पोलीस खात्यामध्ये बदनाम आहे, नव्वद टक्के त्या दहा टक्क्यामुळे त्यांची प्रतिमा तशी मलिन झालेली आहे. भरपूर अधिकाऱ्यांची काम करण्याची इच्छाशक्ती असते, पण राजकीय दबावापोटी ते अधिकारी काम करू शकत नाही. आता बरेचसे स्वामी साहेबांसारखे, सरंगल साहेबांसारखे पोलीस उपायुक्त, पोलीस आयुक्त नाशिकमध्ये झालेले आहेत, तेव्हा गुन्हेगारी आटोक्यामध्ये होती. ज्या खात्याअंतर्गत ज्या पोलीस निरीक्षकांच्या आता बदल्या केलेल्या आहेत त्या बदल्या करून काही होणार नाही. जे दोन नंबरचे धंदे आहेत तुम्ही ते बंद करा, आणि दोन नंबरचे धंदे राजकीय लोकांचेच आहेत.
त्यामुळे ही गुन्हेगारी काही कमी होत होणार नाही असं वाटतं.
गुन्हेगारी कमी करायची असेल तर सर्वप्रथम गांजा विकणारे, उघड्यावर गुटखा विकणारे, महाराष्ट्रामध्ये गुटखा बंदी, तरी आपण जर बघितलं तर ह्या परिसरामध्ये पण गुटखा होऊन थुकलेलं आहे. तर गुटखा येतो कुठनं, सप्लाय होतो कुठनं, याची माहिती घेतली पाहिजे पोलिसांनी. आणि जे कॅफे आहेत गंगापूर रोडला प्रायव्हसी कॅफे असतील किंवा अंडा भुर्जीचे गाड्या असतील, ते दारू लोक पितात. तिथं ते आपला तुम्ही बोलले तर गोगो पेपर भेटतो. कॉलेज रोडला बऱ्याचशा टपर आहे का जिथं हुक्क्याचे पेपर भेटतात, हुक्का पण राजोसपणे चालू आहे, त्याच्यावर पहिले पोलिसांनी प्रतिबंध घातला पाहिजे. आणि जे लोक विनाकारण जे लोकांना मारतायत पोलीस, जे लोकांचा काही संबंध नाही, फक्त दारू पितांनी बसले जाऊन मारताय, याच्याने गुन्हेगारी कुठेही कमी होणार नाही. दोन नंबर धंदा हा पूर्णपणे जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत गुन्हेगारी आटोक्यात येणार नाही. कारण जे जे पण विधी संघर्षित बालक आहे यांना दिशा नसते, दिशा दाखवणं हे समाजाचं काम असतं. हे फक्त काय करताय राजकीय लोक आणि जे हुक्का वगैरे येत आहे, एमडी सारख्या ज्या गोष्टी येत आहे. आता आपण मागे बघितलं असेल एमडीच्या कंपन्या कोणाच्या होत्या, राजकीय लोकांच्याच एमडीच्या कंपन्या होत्या. त्याच्यामध्ये लोक एमडीच्या प्रकरणामध्ये पकडले गेले तर राजकीय लोकांचे समर्थक होते. तर एमडी मुळे तरुण दिशाहीन होतोय. तर जेव्हा अभ्यासाचं वय युपीएससी करून I S I P S किंवा आमच्यासारखं वकील व्हायचं, त्या तरुणाचं वय तो आज आरोपी म्हणून जेलमध्ये येतोय.
तुम्ही बोलताना खरं तर बोलले का राजरोसपणे गुटखा असेल, गोगो पेपर असेल किंवा हुक्क्याचा असेल, मात्र जे अल्पवयीन मुलं आहेत त्यांच्यामध्ये सिगरेट पिण्याचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. शहरामध्ये बहुतांश ठिकाणी अशा घटना ज्या आहेत त्या वारंवार समोर येत आहेत. त्यामध्ये सोशल मीडिया असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून, तर याच्यावर कुठेतरी एक आटोक म्हणजे एक बंदी आणण्याची गरज आहे.
तसं बघायला गेलं तर शाळा कॉलेजच्या शंभर मीटरच्या अंतरावर आपण गुटखा विकू शकत नाही, सिगरेटही पिऊ शकत नाही, या सगळ्या गोष्टींना प्रतिबंध आहे. पण तुम्ही जर बघितलं आज प्रत्येक कॉलेजच्या शंभर मीटरच्या आतच तीन टपरे आहेत गुटख्याच्या, सिगरेटच्या किंवा या गोष्टींच्या. आणि ही सिगरेट जो प्रकार आलेला आहे तो पण राजरोसपणे टपरीवरती भेटतो. मग जेव्हा पोलीस अंडाभुरीचा किंवा पाणीपुरीचा गाडा बंद करायला जातात तेव्हा ते बघता पाणीपुरी विकतो तो माणसं तर बंद करता. मग त्यांनी टपरी बघितली पाहिजे, टपरीमध्ये हा कोणता गुटखा विकतोय, त्याला प्रतिबंध आहे की नाही, पोलिसांचं काम आहे. किंवा जे आपले अन्न औषधवाले लोक असतात त्यांचं काम आहे लायसन्स चेक करणं पार्सल पॉईंटचे. आज nashik जिल्ह्यामध्ये दोन हजारच्या वरती पार्सल पॉईंट आहेत. आता ते पार्सल पॉईंट आहे त्यांना F L two C L three परवाना आहे का हा चेक करावा. हे हप्ते घेता आणि राजरोसपणे नशा चालती. दारू विकताना पार्सल पॉईंटला हुक्का पुरवला जातो, लहान लहान मुलं मुलींना रूम पुरवला जातो, प्रोटेक्शन पुरवलं जातं. या गोष्टी प्रतिबंध आणला पाहिजे, ना की विनाकारण कोणाला पकडायचं आणि मारायचं, याला काय अर्थ नाही.
नक्कीच खरं तर न्याय व्यवस्था खरं तर आपली एक वेगळ्याच प्रकारचं सिस्टम आहे. खून केला जातो, त्यानंतर दोन तीन महिन्यात त्याचा जामीन होतो. राजाभाऊ, तुम्हाला असं वाटतंय का की हे जी गुन्हेगारी घडते राजकीय पाठोपाठ काही पोलिसांनी देखील आता कठोर होणं गरजेचं आहे?
कठोर होऊन काय, पोलिस आणि राजकीय व्यवस्था ही एकत्र झाल्यामुळे, सांगड झाल्यामुळे ही गुन्हेगारी आहे. तुम्हाला अतिशय जबाबदारी सांगतो, विद्या निकेतन एक नंबर, हुंडीवाला लेन, शहराची मध्यवर्ती शाखा, ही शाळा विकण्याच्या अभिवेशानं ती अवसानात आणली. चालू असलेली शाळा बंद केली. भालेकर हायस्कूल विकली होती, मी वाचवली ती, आणि ती एवढी चांगली शाळा, या शहरातली पहिली माध्यमिक शाळा, या शहरातली सर्वात पहिली माध्यमिक शाळा, आणि इतकी मोठी शाळा, चांगली शाळा, आदर्श शाळा, जिने अनेक राष्ट्रपती पारितोषिक विजेते शिक्षक जन्माला केले, अनेक चांगले अधिकारी जन्माला घातले, त्या अवसानात आणल्या. आणि आज तिथे ड्रगचे अड्डे आहेत, दारूचे अड्डे आहेत, जुगारीचे अड्डे आहेत. विद्यानिकेतन एक मध्ये एमडी विकला जात होता, पिला जात होता, गांजा विकला जात होता, पिला जात होता, मुली आणत होत्या, वापरल्या जात होत्या, राजरोसपणे चाललेलं होतं. मी तिथे रेड केली, तिथे हे सर्व बाहेर काढलं, हे पोलिसांना सांगितलं, महापालिकेला सांगितलं, कोणीही दखल घेतले नाही. तिथे फुले आंबेडकरांचे फोटो होते आणि खाली बाटल्यांचे बॉक्स होते, तिथे ड्रगचे पाकिट होते, तिथे गांजा होत्या, तिथे पोरं बसलेले असता, चॉपर घेऊन बसताय. आज म्हाडाचे जे घर आहे महापालिकेचे, त्या महापालिकेच्या घरांमध्ये आज तिथे मी स्वतः तोडले दोन धंदे. तिथे एमडी विकला जात होता, तिथे गांजा विकला जात होता, आणि तिथे चॉपर घेतलेले पोरं असे रस्त्यात बसलेले असता. आणि तुम्हाला जातीशी जबाबदारी सांगतो, तिथल्या मुली घेऊन जाता आणि रात्री संध्याकाळी आणून फेकून देतास. तिथे ही परिस्थिती आहे. आई वडिलांच्या केसेस घेतल्या जात नाही, दखल घेतली जात नाही. इतक्या दहशीमध्ये नागरिक बिहारपेक्षा वाईट परिस्थिती या शहराची झालेली आहे. याला जबाबदार कोण?
याला जबाबदार या गावातली राजकीय व्यवस्था आणि पोलीस या संगनमतानेच आहे हे म्हटलं तर अवघड ठरणार नाही. गल्लो गल्लीमध्ये आज जो एमडी किंवा या पाकिट विकले जातात गांजा अफूचे, हे कोणाच्या भरोश्यावर विकले जातात? हे यांच्याच भरोश्यावर जाता. भद्रकालीत जा, एक धंदा पाहिला तर खुलेआम चालू आहे, लाखो रुपयाचा टर्नओव्हर आहे तिथे. तिथे खाट का, काठी फिराव विराव हे जे आहेत ते, आणि हे जागोजागी झालेले, हे कोणाच्या आश्रयाने चाललेले आहे? खुलेआम चाललेले आहे. आणि उलट हे पुढारी जे आहे त्यांना त्यांचे हप्ते मिळतात, त्यांचे कार्यकर्ते त्याच्यात इन्व्हॉल्व असतात, यांचे वाढदिवस ते करता आणि म्हणून त्यांना राजरोसपणे मोकळीक आहे. हे बंद झालं पाहिजे. आणि याच्यासाठी आता नागरिकांनी स्वस्त काढलंय. हे गाव तुमचं आहे, शिव तुमचं आहे, तुमच्या पैशावर उभं राहिलेलं गाव आहे, तुमच्या डोळ्यासमोर हे नाकी नाशिक उद्ध्वस्त होऊ देऊ नका.
नक्कीच, खरं तर नाशिककरांच्या ज्या रास्त भावना आहे तुम्ही आता लोकमतच्या माध्यमातून पाहिल्या. खरं तर शहरातील जी गुन्हेगारी जर आटोक्यात आणायची असेल तर जे अवैध धंदे सुरू आहे ते बंद करायला लागतील. राजकीय पाठबळ आहे तो संपला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की नाशिक पोलिसांना आता ॲक्शन मोड जो आहे तो घ्यायला लागणार आहे, कारण की नुसती धिंड काढून कोणतेही गुन्हे आटोक्यात येत नाही, तर त्या गुन्हेगाराची अजून ताकद वाढते. तर अशा छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहे, नाशिककरांची माफक अपेक्षा आहे का कोणताही राजकीय हस्तक्षेप या ठिकाणी करू नये आणि यासोबतच शहरातील जे अवैध धंदे आहेत ते बंद करावे अशी माफक मागणी जरी नाशिककर करत असला मात्र पोलीस याच्यावर पुढची काय भूमिका घेतात हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. नाशिककरांनी आपलं मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. आपण आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमतला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. मी किरण नाईक, लोकमत डॉट कॉम साठी nashik.